नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इलेक्ट्रिशियन या विषयाशी संबंधित MCQचा सराव करणार आहोत. आगामी महाट्रान्सको, महावितरण, रेल्वे टेक्निशियन आणि इस्रो टेक्निशियनच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून इलेक्ट्रिशियन या विषयाशी संबंधित MCQ आहेत, तरी सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून अभ्यासावे ही नम्र विनंती. चला तर मग सुरुवात करूया MCQच्या सरावाला. पहिला प्रश्न, विजेचा शोध कोणत्या वर्षापूर्वी लागला? त्याचे पर्याय खालीलप्रमाणे. पहिला पर्याय 2000 वर्षापूर्वी, पर्याय क्रमांक 2 2500 वर्षापूर्वी, पर्याय क्रमांक 3 3000 वर्षापूर्वी, पर्याय क्रमांक 4 3500 वर्षापूर्वी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2500 वर्षापूर्वी. पुढील प्रश्न, विजेचा शोध रिकामी जागा नावाच्या शास्त्रज्ञाने लावला. याचे पर्याय खालीलप्रमाणे. पहिला पर्याय ओहम, पर्याय क्रमांक 2 फॅरेड, पर्याय क्रमांक 3 थेल्स, पर्याय क्रमांक 4 मॅक्सवेल्स. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 थेल्स. थेल्स या शास्त्रज्ञाने विजेचा शोध लावला. पुढील प्रश्न, न्यूक्लियसमध्ये रिकामी जागा अस्तित्व असते. याचे पर्याय खालीलप्रमाणे. प्रोटॉन्स, पर्याय क्रमांक 2 न्यूट्रॉन्स, पर्याय क्रमांक 3 प्रोटॉन्स व न्यूट्रॉन्स आणि पर्याय क्रमांक 4 इलेक्ट्रॉन्स. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 प्रोटॉन्स व न्यूट्रॉन्स हे न्यूक्लियसमध्ये अस्तित्व असते. पुढील प्रश्न, इलेक्ट्रॉन्स कोणता चार्ज धारण करतात? तर याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 पॉझिटिव्ह, पर्याय क्रमांक 2 भारविरहित, पर्याय क्रमांक 3 निगेटिव्ह आणि पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. तर याचे उत्तर आहे इलेक्ट्रॉन्सवर निगेटिव्ह चार्ज असतो, पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, समान चार्जेस एकमेकांना कसे असतात, म्हणजे कोणत्या प्रकारात असतात? तर याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 ढकलतात, पर्याय क्रमांक 2 आकर्षित करतात, पर्याय क्रमांक 3 जवळ करतात आणि पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 समान चार्जेस एकमेकांना ढकलतात. पॉझिटिव्ह निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह हे जे असतात ते एकमेकांच्या जवळ आल्यानंतर ते एकमेकांना ढकलत असतात. पुढील प्रश्न, इलेक्ट्रिकल चार्ज किती प्रकारचे असतात? याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 8, पर्याय क्रमांक 2 6, पर्याय क्रमांक 3 4, पर्याय क्रमांक 4 2. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, इलेक्ट्रिक चार्ज 2 प्रकारचे असतात. पुढील प्रश्न, चार्ज मोजण्याच्या परिमाणास असे म्हणतात. याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 पॉवर, पर्याय क्रमांक 2 व्होल्ट, पर्याय क्रमांक 3 अँपियर आणि पर्याय क्रमांक 4 इलेक्ट्रोस्टॅटिक्स. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 इलेक्ट्रोस्टॅटिक्स. पुढील प्रश्न, विजेचे अस्तित्व तिच्या वेगवेगळ्या रिकाम्या जागावरून सांगता येते. याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 प्रकाशमानावरून, पर्याय क्रमांक 2 काळ व वेळेवरून, पर्याय क्रमांक 3 ऋतुमानावरून, पर्याय क्रमांक 4 परिणामावरून. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 परिणामावरून. तुम्हाला विजेचे अस्तित्व त्याच्या वेगवेगळ्या परिणामावरून सांगता येते. पुढील प्रश्न, पदार्थाच्या लहानात लहान कणांना काय म्हणतात? याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 संयुग, पर्याय क्रमांक 2 मिश्रण, पर्याय क्रमांक 3 मूलद्रव्य आणि पर्याय क्रमांक 4 स्ट्रक्चर. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मूलद्रव्य. पदार्थाच्या लहानात लहान कणांना मूलद्रव्य असे म्हणतात. पुढील प्रश्न, प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या एकूण वजनास काय म्हणतात? याचे पर्याय पुढीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 ॲटॉमिक चार्ज, पर्याय क्रमांक 2 ॲटॉमिक वेट, पर्याय क्रमांक 3 ॲटॉमिक नंबर आणि पर्याय क्रमांक 4 ॲटॉमिक सिक्वेन्स. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ॲटॉमिक वेट. प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या एकूण वजनास ॲटॉमिक वेट असे म्हणतात. हे सर्व प्रश्न आगामी महाट्रान्सको रेल्वे आणि महावितरणच्या जेवढ्या एक्झाम होतील त्यांच्यामध्ये येणारे आहेत आणि महत्त्वाचे आहेत, तरी सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासावे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि इलेक्ट्रिशियनच्या MCQचा सराव करण्यासाठी आमच्या एक्झाम पॉईंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्व व्हिडिओची PDF download करण्यासाठी आमच्या एक्झाम पॉईंट या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. टेलिग्राम ग्रुपची लिंक खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी तिथून आमचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करावा ही नम्र विनंती. पुढील प्रश्न, कोणत्याही विद्युत मंडळात चे अस्तित्व असते. याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 करंट, पर्याय क्रमांक 2 रेजिस्टन्स, पर्याय क्रमांक 3 व्होल्टेज आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. पुढील प्रश्न, अणूच्या केंद्रकाभोवती जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन्स कक्षा असतात? याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 7, पर्याय क्रमांक 2 5, पर्याय क्रमांक 3 3, पर्याय क्रमांक 4 2. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 7. अणूच्या केंद्रकाभोवती जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनच्या 7 कक्षा असतात. पर्याय ओहमचा नियम रिकाम्या जागा मंडळासाठी उपयुक्त आहे. या प्रश्नाचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 AC, पर्याय क्रमांक 2 DC, पर्याय क्रमांक 3 AC व DC आणि पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 AC व DC. AC व DC या दोन्ही मंडळामध्ये ओहमचा नियम हा महत्त्वाचा असतो आणि उपयुक्त सुद्धा असतो. पुढील प्रश्न, कंडक्टन्स मोजण्याचे एकक रिकामी जागा आहे. या प्रश्नाचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 म्हो, पर्याय क्रमांक 2 ओहम, पर्याय क्रमांक 3 अँपियर, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे म्हो. कंडक्टन्स मोजण्याचे एकक हे म्हो आहे, पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न, न्यूक्लियस अणूच्या रिकाम्या जागा भागातील घटक आहे. या प्रश्नाचे उत्तर खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 फ्रंट, पर्याय क्रमांक 2 मध्य, पर्याय क्रमांक 3 मागील आणि पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 न्यूक्लियसच्या अणूच्या मध्य भागातील घटक आहे. न्यूक्लियस हा अणूच्या कोणत्या भागामध्ये असतो? तर मध्य भागामध्ये असतो. असा प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो. पुढील प्रश्न, सॉरी इथं थोडी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, तरी सर्व विद्यार्थ्यांनी हे समजून घ्यावे. प्रश्न तांब्याचा कंडक्टन्स हा रिकामी जागा असतो. डॉट डॉट आहे तिथं, रिकामी जागा आहे. तांब्याचा कंडक्टन्स हा रिकामी जागा असतो. तर याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 सम, पर्याय क्रमांक 2 कमी, पर्याय क्रमांक 3 उच्च आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 उच्च. तांब्याचा कंडक्टन्स हा नेहमी उच्च असतो. पुढील प्रश्न, इलेक्ट्रिक आयर्न करंटच्या रिकाम्या इफेक्टवर कार्य करते. कोणत्या इफेक्टवर कार्य करते इलेक्ट्रिक आयर्न करंटच्या? तर याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 मॅग्नेटिक, पर्याय क्रमांक 2 मेकॅनिकल, पर्याय क्रमांक 3 केमिकल आणि पर्याय क्रमांक 4 हीटिंग. तर इलेक्ट्रिक आयर्न करंटच्या कोणत्या भागावर इफेक्टवर कार्य करते? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हीटिंग. इलेक्ट्रिक आयर्न करंटच्या हीटिंग इफेक्टवर कार्य करते. पुढील प्रश्न, बी क्लास इन्सुलेटिंग मटेरियलचे वर्किंग टेम्परेचर किती असते? तर याचे पर्याय खालीलप्रमाणे. पर्याय क्रमांक 1 120 सेल्सिअस, पर्याय क्रमांक 3 130 सेल्सिअस, पर्याय क्रमांक 3 140 सेल्सिअस आणि पर्याय क्रमांक 4 150 सेल्सिअस. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 130 अंश सेल्सिअसवर बी क्लास इन्सुलेटिंग मटेरियलचे वर्किंग टेम्परेचर असते. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ इलेक्ट्रिशियन विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान, marathi व्याकरण, अंकगणित व बुद्धिमत्तेच्या संबंधित विषयाचे सर्व MCQ बघण्यासाठी आणि आमच्या चॅनलसोबत आगामी रेल्वे भरती महाट्रान्सको महावितरणचा अभ्यास करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय भारत.